नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज श्री संत बाळूमामा यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक दुसरा एक बैल मैदान मौजा आंबवडे, तालुका खटाव येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झालेत आणि आजच्या मैदानात जवळजवळ मला वाटतं मित्रांनो 10 दिवस जास्त झाले असतील, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर मैदानात दिसत नव्हता. कारण पण मित्रांनो तसंच होतं. त्याच्यानंतर मित्रांनो आजच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आला आहे आणि बकासूर येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. पायरा अद्याप माहिती नाही, परंतु आता लाईव्ह लॉट काढत आहेत P3 live या चॅनलवरती. याच्यामध्ये मोरेश्वर धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 6वरती. याच गटात आपल्याला मला वाटतं बकासूर पाळताना दिसेल किंवा जो कोणी पैरेकरी असेल त्याची चिठ्ठी लवकर असली तर लवकर पाळताना दिसेल. त्याच्यानंतर बावधनकरांचा लक्ष गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 5वरून पळताना दिसेल. त्याच्यानंतर पिस्टन 22 11च्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 4वरती आणि अजून एक चिठ्ठी आहे गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 7वरती. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.